Good morning, Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? मस्तच आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आजचा दिवस आहे शुक्रवारचा आणि आपली उत्तर पूजा आहे आज स्वामींची. काल जे गुरुपद वगैरे घेतलं होतं त्याचीच उत्तर पूजा करायची होती मला आज. उत्तर पूजा पण करायची होती आणि काही प्रश्नाचे उत्तर पण द्यायची होती तुम्हाला. त्याच्यामुळे चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला प्रश्नाचे उत्तर एक देण्याच्या अगोदर मी जी उत्तर पूजा करून घेते आणि आपण जे गुरुपद घेतलेले हात घेतल्याच्या नंतर आपल्याला मांसाहार करायला चालतो का, नॉनव्हेज खायला चालतं का आणि स्वामी सेवेमध्ये असताना आपल्याला नॉनव्हेज चालतं का, या प्रश्नाचे आपण उत्तरे देऊया आज. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर दिवा लावून घेतला मी देवघरामध्ये आणि इथले पण दिवे आपल्याला सगळे देव काढायचे होते. आणि जे कुंचमची सेवा केली होती ती सेवा मी तशीच ठेवणार होती, कारण आज शुक्रवार होता, त्याच्यामुळे त्या कुंचमची मला उत्तर पूजा करायची नव्हती. मी तसाच कलश उचलून जे ग्लास आहे ते कुंचमचा मी देवघरात ठेवणार आहे आणि सत्यनारायणची पूजा, स्वामींची सेवा केलेले सगळं उत्तर पूजेचं करून घेते. आणि सगळे आपले जे फुलं वगैरे आहेत सुकलेले एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि जे आपली राख असते आपल्या अगरबत्त्या वगैरे लावलेली ती पण प्लेटमध्येच काढून घ्यायचं, कारण इकडं तिकडं तुडवण्यामध्ये जाऊ द्यायचं नाही राख ती, आणि फुलं पण तुडवण्यात जाऊ द्यायचं नाही. एक आपण निर्माल्यामध्ये हे सगळे फुलं आपण टाकून घ्यायचे. निर्माल्य म्हणजे आपण जे फुलं ते आपण सगळे एक पिशवी किंवा डब्बा काय आपण आपल्या घरात साईडला कोपऱ्यात कुठं आपण जमा करतो ती जागा, आणि ते फुलं एकत्र करून आपण त्याच्यापासून आपण धूप पण बनवू शकतो. धूप नाही बनवलं तर आपण नदीमध्ये विसर्जन करून घ्यायचं त्या फुलाचं वगैरे. आणि ती राख जी आहे ती प्लेटमध्येच काढून घेते, कारण खाली पायाला लागेल म्हणून. सगळी राख मी अशीच रोज जमा करत असते. आणि देवघरासमोर जे आपण रांगोळ टाकतो ती रांगोळ पण आपण एका कपडाने पुसून स्वच्छ असं छान घेऊन ती राख पण आपण निर्माल्यामध्ये टाकायचं. आणि उत्तरपूजा करत असताना दिवा लावून घेतला, स्वामींना अशी अगरबत्ती अशी फिरवून घेतली, अगरबत्ती लावून साईडला ठेवून घेते आणि सगळी पूजा करते. आणि पूजा करत करत मी व्हिडिओ अगोदर बनवला होता, नंतर मला वॉइस द्यायचा होता म्हणून, नाहीतर तुम्हाला गैरसमज होईल की ताई पूजा करत करतच नॉनव्हेज वगैरे बोलत आहे. त्यासाठी मी इकडं पूजाचा व्हिडिओ अगोदर बनवून घेतलेला आहे. आता मी वॉइस देत देत तुम्हाला सांगते की मांसाहार चालतो का. तर स्वामी सेवा करत असताना आधी तुम्ही तुमच्या डोक्यातले गैरसमज जे तुम्हाला चार लोकांनी भरवलेले असतात ते गैरसमज तुम्ही दूर करा. तुमचं मन तुम्हाला जे सांगतं ते तुम्ही करा. आपलं जे मन असतं तेच आपले सर्वात पहिले आपले गुरु असतात. आपल्या मनाचं आपण योग्य करायचं. फक्त आपले स्वामी महाराज आपल्याला मार्ग दाखवतात. त्या आपले जे मन आपल्याला सांगतं त्या मनातलं योग्य आहे की अयोग्य आहे त्यावर आपण फक्त स्वामीचरणीच आपण विचारायचं, त्यांना सांगायचं. पण स्वामी आपल्याला सांगत नाहीत की तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका, माझी सेवा करू नका, तुम्ही ह्याच देवाची सेवा करू नका, तुम्ही त्याच देवाची सेवा करू नका, असं आपल्याला अजिबात ते सांगत नाहीत. ते सांगतात फक्त गुरुवारी आपण खायचं नाही. जर स्वतः लेडीज जर तुम्ही खात असाल आणि स्वामी सेवा तुम्हाला करायची असेल तर तुम्ही एक गुरुवार ठेवायचा, गुरुवारी तुम्ही सेवा करून घ्यायची, इतर दिवशी तुम्ही खाल्लं तरी चालतं. आणि ज्या दिवशी तुमच्या घरी नॉनव्हेज आणलं जातं त्या दिवशी स्वामीला दिवाबत्ती करू नका, स्वामीची सेवा करू नका. जर तुमचं देवघर किचनमध्ये असेल तर तुम्ही देवघरावर एक पडदा घ्या आणि ज्या दिवशी तुमच्या घरी नॉनव्हेज बनतं त्या दिवशी तुम्ही ते पडदा ओढून घ्यायचा आणि गुरुवारी तुम्ही खायचं नाही, एवढंच पाळायचं. काही जणी गुरुपद घेतले असतील, त्यांना वाटतं असेल आम्ही गुरुपद आज घेतलेलं आहे नवीनच आणि आता आम्हाला नॉनव्हेज जमते की नाही की, तसं काही नाही, जमतं तुम्हाला. फक्त तुम्ही पारायण करत असाल, स्वामीचं चरित्राचं पारायण करत असाल 11 दिवसाचं 21 दिवसाचं, त्या काळामध्ये तुम्ही खाऊ नका. आणि तारक मंत्राचं कोणी अनुष्ठान वगैरे करत असेल त्या काळात तुम्ही खाऊ नका. व्रत वगैरे करत असाल, व्रत वगैरे करत असताना पण तुम्ही नॉनव्हेज वगैरे खायचं नाही. आणि तुमच्या घरचे वगैरे कोणी खात असतील गुरुचरित्राच्या पारायणामध्ये तेव्हा त्यांना खाऊ देऊ नका. स्वामी चरित्राच्या पारायणामध्ये त्यांना तुम्ही खाऊ देऊ नका. स्वामीचं कोणतंही तुम्ही कार्य करत असाल देवाचं तर त्या त्या काळात तुम्ही घरच्यांना पण खाऊ देऊ नका आणि घरी पण आणू देऊ नका. जर तुमचे घरचे तुमचं ऐकत नाही, काही जणांच्या घरी माणसं कोणते असं ऐकत नाहीत ना, आणतातच त्या व्रतवैकल्याच्या काळामध्ये, त्या काळामध्ये काय हरकत नाही, तुम्ही तुमचं एकटंच असं पाळा, तुम्ही एकटेच घरातल्या महिला तुम्ही पाळा, काही होत नाही. मी कृपेने तो पण दिवस राहत नाही. आणि कोणी मी मूर्ती आणण्याच्या अगोदर आमच्या घरी पण खातात, त्याच्यामुळे मी मूर्ती आणण्याच्या अगोदर मी खूप खूप जणांना विचारलं, खूप खूप जणांना असं विचारून विचारून केलं की मूर्ती आणायची का. पण जे साईडला तुम्हाला जी मूर्ती दिसते, फोटो दिसते 2 इंचाचा समोर आहे, ते 4 वर्षाखाली माझ्या घरी आला होता. जर स्वामीला माझ्या घरी यायचंच नव्हतं तर ते आलेच नसते, त्यांना माझ्या घरी यायचं होतं म्हणून ते 4 इंचाच्या त्या छोट्या फोटोच्या रूपामध्ये आले होते. तेव्हा तर मला स्वामीची ओळखसुद्धा नव्हती, काहीच माहीत नव्हतं की स्वामी आहेत, हे महाराज आहेत, त्यांची सेवा करावी लागते, असं तसं काहीच माहीत नव्हतं. त्याच्यामुळे मला असं वाटलं की नाही, स्वामी आपल्या घरी आलेत, आपण होऊन स्वतःहून स्वामी आपल्या घरी आले तर आपल्याला मूर्ती आणायला काहीच हरकत नाही. मग 4 लोकांना मी विचारले, 4 लोकं म्हणले कोणी आणा, कोणी म्हणले नको. मग केंद्रात विचारलं, जे यूट्यूबवर आपले स्वामी भक्त आहेत मोठमोठे जे सेवा करतात त्यांना विचारले, त्यांनी सांगितलं की तुम्ही आणू शकता, मूर्तीचा अभिषेक तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. तुमच्या घरी जर तुमची फॅमिली खात असेल त्यांना खाऊ द्या, तुम्ही तुमची सेवा चालू करा. त्याच्यामुळे आणि आमच्या घरी असं एक आहे की माझे मिस्टर जे आहेत, मी 4-4 5-5 महिने माझे व्रतवैकल्य सुरू असतात, तेव्हा त्या काळामध्ये ते माझे लेकरं आणि माझे मिस्टर अजिबात खात नाहीत, नावसुद्धा काढत नाहीत. माझे लेकरं तर मला म्हणत असतात, आई मम्मी आज पूजा आहे का, पूजा आहे का, असं विचारतात. कारण त्यांना पण कधी असं वाटत नाही की मम्मी पूजा करायली, आपण खाल्लंच पाहिजे, पप्पाला हट्ट धरलाच पाहिजे, असं काही नाही. माझी फॅमिली खूप चांगली आहे, खूप भारी आहे स्वामी कृपेने, त्यांनी मला खूप सपोर्ट करतात. जेव्हा मी देवकार्याचं कोणतं पण कार्य हातात घेते तेव्हा त्यांनी मला खूप सपोर्ट दिलेला आहे, अजून पण सपोर्ट मला करतात. तू तुझं कार्य करत जा असं बोलतात. तर तुमचे कोणत्या फॅमिलीमध्ये फॅमिली मेंबर तुमचं जर कोणतं ऐकत नसेल, त्यांना हट्ट धरायचा असेल की नाही असंच आहे का कोणाच्या घरी कोणी व्यसनी असतं, कोणी काही असं असतेत ना, ऐकत नाहीत कोणाकोणाचे मिस्टर, तर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका ताई, कारण त्यांना स्वामी बुद्धी देतात. काही काळानंतर तुम्ही सेवा करा, तुम्ही फक्त गुरुवार तेवढं पाळा आणि स्वामीची सेवा करा. तुम्हाला जास्त सेवा होत नसेल तुम्ही एक माळ आणा, रोज 11 माळी जपा आणि जे जे आपण तीर्थ बनवतो पाणी, ते पाणी तुमच्या मिस्टरांना रोज प्यायला द्या. स्वामी त्यांना पण बुद्धी देतात आणि ते पण चांगले होतात. कारण काही काळ माझा पण असाच होता की माझ्या घरी माझे मिस्टर देवकार्याला साथ देत नव्हते, पण आता असा काळ आलेला आहे माझ्या आयुष्यामध्ये की स्वतःहून ते वाचन पठण करतात, स्वामीचं नामस्मरण करतात, स्वामी चरित्राचं पण वाचन करतात. असा एक काळ माझ्या पण आयुष्यामध्ये येऊन गेलेला आहे की तेव्हा माझे मिस्टर मला म्हणायचे, तू तुझे देव असंच राहती, देव देव असं म्हणजे देव घेऊन असं देवाबद्दल खूप ते बोलायचे काही असं. तर कारण त्यांना अनुभव येत नव्हता तेव्हा. आता त्यांना असं वाटते की नाही, स्वामी आल्यापासून माझ्या आयुष्यात खूप काही बदल झालेला आहे. माझ्या आयुष्यात मी तुम्हाला खूप माझ्या आयुष्यातलं खूप तुम्हाला काही वेळ असंच व्हिडिओ माध्यमातून थोडं थोडं मी सांगत जाईन. फक्त नॉनव्हेजचंच बोलायला जर गेलं तर तुम्ही लेडीज जरी खात असाल तरी काही हरकत,
तुमची इच्छा होत असेल तर सोडा, नाहीतर स्वामींचीच इच्छा माना.
फक्त मी सांगत आहे ना, गुरुवारी तेवढं तुम्ही खाऊ नका. आणि तुम्हाला स्वामीला जर तुम्हाला नॉनव्हेजचा छंद वगैरे सोडायचा असेल तर स्वामी स्वतःहून ते छंद पण सोडून देतील. आणि त्यांना जर नाही वाटलं तर ते तसं करतील, कारण स्वामीच्याच इच्छेनं सगळं होत आहे, देवदत्तांच्याच इच्छेनं सगळं होत आहे. ते आपल्यापासून सगळं काय तेच करून घेतात. त्याच्यामुळे काहीच असे विचार वगैरे करायचा नाही. चार लोकांचं इकडलं तिकडलं काहीच घ्यायचं नाही. आणि ज्या त्यांची छोटी फॅमिली आहे, 2 मुलं पतीपत्नी, तर त्यांना शक्य होतं हे सगळं पाळणं. पण ज्याची फॅमिली मोठी आहे, ते बाहेर खातात, इकडं खातात, तिकडं खातात, तर त्यांना शक्य होत नाही. त्याच्यामुळे ते स्वतः तुम्ही जरी पाळलं तरी चालतं. अजून काही राहिलं असेल, काही तुम्हाला प्रश्न असतील तुम्ही मला विचारू शकता. आणि काही म्हणतात मूर्ती घरी आणू नये असं म्हणतात, पण तसं काही नाही. तुम्ही मूर्ती आणायचं, स्वामीची इच्छा जर असेल स्वतःहून स्वामी तुमच्या घरी येतात. माझ्या नजरेमध्ये, माझ्या मनामध्ये जी स्वामीची मूर्ती होती तशीच हुबेहूब स्वामी माझ्या घरी आलेले आहेत. आणि जे महालक्ष्मीची मूर्ती आहे त्या मूर्तीसाठी माझ्या अक्षरशः 2-3 वर्ष गेले. त्याच्यामुळं ती मूर्ती पण जशी मला हवी होती, जशी माझ्या मनामध्ये चित्र होतं त्या देवीचं, तशीच ती मूर्ती मला भेटलेली आहे. आणि जी तुळजाभवानीची मूर्ती तुम्हाला समोर दिसत आहे ती पण मूर्ती मी माझ्या मनात जशी ठरवली होती तशीच मूर्ती ती माझ्या घरी आलेली आहे. आता एक स्वप्न आहे, छोटंसं स्वप्न आहे, फक्त एक देवघर घ्यायचं आहे. आणि देवघर पण स्वतः आपल्या घरी असं घेत नाहीत असं म्हणतात, त्याच्यामुळे आपल्याला कोणी पाहुणे असं गिफ्ट द्यावं असं म्हणतात, पण तेवढं मोठी वस्तू आपल्याला कोणी गिफ्ट वगैरे देत नाही. त्याच्यामुळे मी माझ्या आईवडिलाला बोललेली आहे आणि मी माझं छोटंसं एक देवघर स्वामींना एक गिफ्ट म्हणून स्वामींना त्यांचं स्वतःचं एक घर छोटंसं त्यांना विराजमान करण्यासाठी स्वामी मला ते देव घेऊन <laughs> देव अशी प्रार्थना करते स्वामींना, कारण स्वामी घेऊन देत नाहीत, पण जे कोणी देणार आहे त्यांनी लवकरात लवकर देव असं म्हणून मी स्वामीला म्हणते की स्वामी लवकरात लवकर देवघर येऊ द्या माझ्या घरी.
आणि अजून एक प्रश्न होता, काही जण मला बोलले होते की नाही, स्वामींची सेवा ही सवळ्यामध्येच असते आणि कोरं वस्त्र टाकून वगैरे विटाळ वगैरे स्वामींना चालत नाही, सावली, अशा प्रकारे खूप प्रश्न माझ्या डोक्यामध्ये आले होते, चार लोकांनी दिले होते, पण मी काही ते मनात घेतलं नाही. आणि अक्कलकोटला गेल्याच्या नंतर स्वामींना मी घेऊन माझ्यासोबतच घेऊन आले होते. छान अशी पूजा वगैरे स्वामीची आता होत घडत आहे. कारण तुम्ही पण असं काही डोक्यात घेऊ नका आणि जागा नाही, हे नाही, ते नाही म्हणत बसू नका. बघा, मी लेकरांचं बोर्ड होतं, स्टडी बोर्ड, तर ते मी 4 डब्यावर ठेवून पूजा केलेली होती, कारण मी रेंटच्या घरात राहत होते, त्याच्यामुळे जागेचा प्रॉब्लेम खूप आहे. असंच डब्यावर ठेवून पूजा केली आणि सकाळी मॉर्निंगची माझी पूजा झालेली आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण व्ह्यूज चांगले येत आहेत पण सबस्क्राईब काही वाढत नाहीत. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांना, बाय.